G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे दरवर्षीप्रमाणे दिनांक 10 मे 2024 रोजी श्री महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करण्यात आली. गुंजोटी येथील ग्रामपंचायत कार्यालय सरपंच सौ कौशल्य बेळमकर, उपसरपंच आयुब मुजावर यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामविकास अधिकारी इंगळे साहेब, माननीय सरपंच शंकरराव पाटील व सर्व बसव भक्त शैलेश माळगे, महेश देशमुख, रवी देशमुख, शिवराया पाटील, सुभाष पाटील, स्वप्नील देशमुख, धुळप्पा देशमुख, बाळू पाटील, हनुमंत शिवनेचारी, अमोल मुर्मे व गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.